नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण अंकगणिती श्रेणी हे प्रकरण पाहत आहोत. सराव संच तीन पॉईंट चार मधील आपण हे एक गणित पाहणार आहोत. तर बघा, सानिकाने एक जानेवारी दोन हजार सोळाला ठरवले की पहिल्या दिवशी दहा रुपये, दुसऱ्या दिवशी अकरा रुपये, तिसऱ्या दिवशी बा बारा रुपये अशा प्रकारे बचत करत राहायचे. तर एकतीस डिसेंबर दोन हजार सोळापर्यंत तिची एकूण किती रक्कम होईल हे आपण काढायचं आहे. तर आपल्याला बघा, प्रथम आपण काय करू, तिच्या बचत रकमेवरून काय करू, अंकगणिती श्रेणी करू. सानिकाच्या बचत रकमेवरून अंकगणिती श्रेणी तयार करू. अंकगणिती श्रेणी बघा, बचत रक्कम किती आहे तिची? पहिल्या दिवशी दहा रुपये, दुसऱ्या दिवशी अकरा, तिसऱ्या दिवशी बारा, अशी काय झाली तिची अंकगणिती श्रेणी तयार झाली. तर बघा, आपल्याला दिलेली जी माहिती आहे त्याच्यानुसार आपण आपल्याला प्रथम पद मिळालं. पहिलं पद कोणतं आहे? दहा. हां, डी बरोबर काढायचं आहे. मग दुसरं पद किती आहे? अकरा आहे. अकरातून दहा वजा करायचं, किती आलं? एक. म्हणजे डी बरोबर आपल्याला एक मिळालं. आता एन बरोबर काढायचं आहे. एन बरोबर काढत असताना काय लक्षात घ्यायचं आहे बघा, तर सानिकाने किती दिवस बचत केली बघा, एक जानेवारी दोन हजार सोळापासून ते एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा, म्हणजे एक वर्ष तिनं काय केलेले आहे, बचत केलेले आहे. मग एक वर्षामध्ये किती दिवस असतात? तीनशे पासष्ट किंवा तीनशे सहासष्ट. आता मला सांगा, हे दोन हजार सोळा काय आहे? लीप वर्ष आहे. म्हणजे त्या वर्षामध्ये किती दिवस येणार? तीनशे सहासष्ट दिवस. म्हणजे आपल्याला एन किती मिळाला? तीनशे सहासष्ट. चला तर मग आपण काय करायचं, एकूण बचत किती केली ते सूत्रावरून काढून घेऊ. आता सूत्र कोणतं आहे? एस एन बरोबर ए एस एन बरोबर एन भागिले दोन कंसात ए अधिक दोन ए अधिक एन वजा एक डी कंस पूर्ण. हे काय आहे आपलं सूत्र आहे. तर बघा, एस एन काढायचं आपल्याला, म्हणजेच एस तीनशे सहासष्ट आपल्याला काढायचं आहे. हे सूत्रात किमती मांडून घेऊ. एन बरोबर तीनशे सहासष्ट, तीनशे सहासष्टचे दोन कंसात कंसात दोन गुणुले ए किती आहे आपला दहा अधिक एन बरोबर तीनशे सहासष्ट वजा एक, डी बरोबर किती आहे आपण काढलंय एक, म्हणून एक भागिले कंस पूर्ण. काय करायचं आहे आपण? कंस पूर्ण, कंस पूर्ण. चला तर मग आपण प्रथम काय करू, हे भागाकार करून घेऊ. हं? तीनशे सहासष्ट भागिले दोन, तीनशे सहासष्ट भागिले दोन, बे एके बे, तीनमधून दोन गेले एक आलं सोळा, बे आठी सोळा, सहामधून सहा गेले शून्य, हे सहा खाली उतरवलं, बेंत्रिक सहा, म्हणजे किती आलं एकशे त्र्याऐंशी. हे काय आलं आपलं उत्तर आलं. बे एके बे, बे आठी सोळा, बेंत्रिक सहा, एकशे त्र्याऐंशी. किती आलं उत्तर? एकशे त्र्याऐंशी. दोन गुणुले दहा वीस अधिक तीनशे सहासष्टमधून एक गेलं तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट गुणुले एक किती आलं तीनशे पासष्ट. आता ह्या दोन्हींची बेरीज करू. एकशे त्र्याऐंशी गुणुले तीनशे पासष्ट अधिक वीस किती झालं तीनशे पंच्याऐंशी. तीनशे पंच्याऐंशी गुणुले काय करू एकशे त्र्याऐंशी. तीनशे पंच्याऐंशी गुणुले काय करायचं आहे एकशे त्र्याऐंशी. बघा यस थ्री यस तीनशे सहासष्ट बरोबर एकशे त्र्याऐंशी गुणुले तीनशे पंच्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी गुणुले तीनशे पंच्याऐंशी. हा गुणाकार आपण इथं खाली करून बघू. एक तीनशे एकशे त्र्याऐंशी गुणुले तीनशे पंच्याऐंशी, पाच त्रिक पंधरा, एक गेले हातच्याला, पंचाट्टे चाळीस, चाळीस आणि एक एक्केचाळीस, पाच एके पाच, पाच चार नऊ, एक घर बाद करू. आठ त्रिक चोवीस, दोन गेले हातच्याला, आठी आठी चौसष्ट, चौसष्ट आणि दोन सहासष्ट, आठ एके आठ, आठ आणि सहा चौदा, दोन घर बाद, तीन त्रिक नऊ, आठ त्रिक चोवीस, दोन हातच्याला, तीन एके तीन, तीन आणि दोन, तीन एके तीन, तीन आणि दोन पाच.
बघा, पाचासी पाच, पाच आणि चार, चार आणि एक पाच, नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि सहा चोवीस, दोन हातच्याला दहा, किती आलं? सत्तर हजार चारशे पंचावन्न, सत्तर हजार चारशे पंचावन्न. म्हणजे यस तीनशे सहासष्ट बरोबर किती आलं? सत्तर हजार चारशे पंचावन्न. म्हणजे सानिकाने एकूण बचत किती केली? सत्तर हजार चारशे पंचावन्न. सानिकाची एकूण बचत किती झाली? सानिकाची एकूण बचत बरोबर एकूण बचत बरोबर सत्तर हजार चारशे पंचावन्न, सत्तर हजार चारशे पंचावन्न. हे आपल्याला काय मिळालं? उत्तर मिळालं. ओके.